तो क्या लाने का?
तर आता आपण ट्रेनमधून उतरलो आहे मस्जिद बंदरला आणि आपल्याला जायचं आहे आपल्या दुकानामध्ये. आपल्याला या साईडला जायचं आहे. आता जिना चढून वरती आलो आहे. तर नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे. तर तुमचं आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी आलो आहे, म्हणजे मी मुंबईला आहे सध्या, 5-6 दिवस झाले. तर आज आलो आहे मस्जिद बंदरला. तर आपल्याला काय बघायचं आहे माहिती आहे नेमकं. तर आज आपल्याला रॉड, fishing rod वगैरे बघायची आहे. प्लस जमलं तर तुम्हाला trophy वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बंदरला बघूया, मस्जिद बंदरला काय कशा पद्धतीने प्राईज वगैरे. तर आपल्याला आपल्याकडे रॉड आहे, तर त्या रॉडची थोडंफार माहिती आणखीन मिळाली तर बरी होईल. आपल्याला घरी गावात घेतलेली आहे. तर इकडे या साईडला मामा, या साईडला मामा आहे दिनेश वीर. तर यांना सगळं माहिती आहे इकडचं. इकडे ते ट्रॉफी वगैरे घ्यायला येतात. तर आपल्याला जमलं तर जाऊया ना ट्रॉफी घ्यायला. जमलं तर आपल्या दुकानामध्ये पण जाऊ. तर ब्लॉग पूर्ण बघा, मस्त होणार आहे. चला, तर या साईडला आहे ना रस्सी वगैरे, म्हणजे खूप होलसेल दरात मिळतं इकडे. या ठिकाणी सामान म्हणजे जे जाली म्हणजे वाण बोलतात ते पण इकडे खूप कमी रेटमध्ये मिळतात किलोवरती.
ट्रान्सपोर्ट आहे, ट्रान्सपोर्ट एरिया.
आणि इकडे सगळं ट्रान्सपोर्टिंग ह्या साईडला इकडे आहे ना, ह्या सगळ्या गाड्या ट्रान्सपोर्टिंगच्या आहे, म्हणजे बाहेर घेऊन येणे जाणे. तर इकडे ट्रान्सपोर्टिंग पण खूप चालतं ह्या साईडला. बघा जाली वगैरे. इकडे भुशी आहेत, मासे अटकतात ना, तर तुम्हाला मी सांगेन डिटेल्समध्ये नंतर. बघा या ठिकाणी. तर पागले आहे, भुशी आहेत. आपण आहे ना मे महिन्यामध्ये घेतलेली ड्रॉप आपले, सॉरी आपले रॉड, तर त्याच्याकडे आपण चाललो आहे आता. तर या साईडला लूर वगैरे पण आहे, ते बघा या साईडला रॉड वगैरे आहे. इकडं वर, तर आपल्याला बघा इकडे वरती जायचं आहे.
आहे आहे ऊपर. हो, रॉड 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 तो बाजू बाजू है ना, रॉड बाजू.
तर
टांग थोड़ी.
कोई नहीं है.
इथे वरती जायचं आहे.
आलोय पण दुकानवाला येतो नहीं, कोई नहीं है.
तर मंडळी, मे महिन्यामध्ये जिथे घेतलं होतं ना, तर तिथे हेच ठिकाण आहे.
किधर गए?
तर हे बघा रॉड वगैरे आहे इकडे सगळे. तर आता इथे या दुकानामध्ये कोण नाही आहे. कुठं जाऊया, कुठं जाऊया?
ठीक है, नाश्ता करते तब तक. हा, नाश्ता करूया आपण.
नंतर येतील काय?
वो वीडियो भी बना रहे ना, नहीं इधर से ही लिया था मैं.
इकडे एक ट्रॉफीचं दुकान आहे. ह्या साईडला बघाल ना तर सगळे रस्सी, जाली, रॉड वगैरे.
नाश्त्याचं फुल कर.
आता तो दुकानदार आलाय नाही, तर तो येईपर्यंत आपण जरा काहीतरी नाश्ता करूया. जरा भूक लागली आहे, तर जरा नाश्ता करूया. आमलेट पाव घेऊया.
जो बना
जरा सर्दी झाली आहे. हा
एक एक
हा थोडी.
तो ये दो बना रहे ना, एक कांदा भजी
तर इकडे भजी पण आणलेला आहे, कांदा भजी. तर आपला आपला आमलेट पाव तयार होतोय, गरम गरम पाव.
ऑमलेट बना रहे देखे.
तर मंडळी या खायला. तर खाऊन झाल्यावर आपण बोलू. त्या साईडून एक मधला ब्रिज आहे आणि तिथून असं यायचं सरळ तिकडून त्या साईडून, आणि ह्या साईडला इकडे वळायचं आहे. म्हणजे त्या साईडून लेफ्ट हाताला आणि ह्या साईडला इकडे यायचं आहे. आणि तिकडून पण एक शेवटचा जो ब्रिज आहे तिकडून पण ह्या साईडला येऊ शकतो आपण. तर आपलं हे दुकान आहे इथे हे करून, तर आपल्याला इथे वरती जायचं आहे. हे बघा इथे दुकान आहे, आपल्याला इथे वरती जायचं आहे. तर जाऊया वरती ना. आपण वरती आलो आहे. तर इकडं मामा आहेत आणि इकडे ते दुकानदार आहेत. तर
आपण मासे
ते लूर आहेत. तर पहिला आपण त्यांचं नाव विचारूया. दादा, तुमचं नाव सांगा ना.
Gupta fishing net.
Gupta fishing net.
हो.
मस्जिद बंदरला
Okay, मस्जिद बंदरचं. तर आता आपण आहे ना इथून जे रॉड घेतली होती, तर रॉडचे माझ्याकडे फोटो आहेत, ते मी त्यांना दाखवतो. आणि त्या प्रकारे जरा ते म्हणजे जिगड आहे, म्हणजे मशीन आहे, ते आपल्याला जरा चेंज करायचे आहे. म्हणजे आहे घरी पण दुसरे आपल्याला घ्यायचे, ते बघूया कशा पद्धतीने, नंतर आपण पुढचं बोलू.
क्या हुआ वो? माल अभी क्या रेडी हो रहे हो?
तर ह्या साईडला आहे ना, आधी आपण जाली बिली बघूया. बघा इकडे जाली वगैरे आहेत ह्या साईडला, इकडे रश्शी आहे आणि इकडे रॉडचा सेट आहे आणि ही भुशी आहेत.
वही भाव वही वही रहता है। 530 है।
कम से कम 7-8 किलो रहेगा शायद.
हा बघा, हे बघा, याच्यात मासे गुंतवतात ना ते.
देख लेता हूँ, छोटा बंडल निकाला 5-6 किलो का.
आणि हे सगळे लूर आहेत हे बघा या ठिकाणी.
हाँ, ठीक है. कौन सा निकालू, 45 की 50?
तर ही छत्री आहे खेकडे पकडण्याची,
अरे 40. ठीक है. चांगला पाहिजे.
चांगल्या क्वालिटीची, म्हणजे ती क्वालिटी बरोबर आहे, ठीक आहे, म्हणजे शिकण्यासाठी.
हे बघा, ही आहे ना 1000 पर्यंत येईल फक्त हे.
हां ओके. नाही नाही, का मला घ्यायची आहे माहिती आहे का मोठी, त्याच्यामध्ये जी लाईन आहे ना ती कमी राहते ते.
हा, ही ह्याच्यात लाईन पण जास्त येईल. आणि काय आहे माहिती आहे काय, हे मेटल बॉडी आहे.
हां ओके. हां,
हा मेटल आहे, हा लवकर खराब नाही होणार असं आहे.
ते काय मला वाटतं फायबर होतं बहुतेक.
ही फायबरची होती आणि हे मेटल बॉडी आहे.
दाखवा जरा इकडे.
बघा काय यार
हे खतरनाक आहे रे.
ही जी इथे जी लाईन राहते ना
हाँ है,
अच्छा ही, अच्छा
ती, हां तो साव आहे ना आपला,
पैकेट नहीं है वो
हा,
तो कमी राहतो
बड़ा बंडल है.
अच्छा म्हणजे जास्त राहायला पाहिजे.
ह्याच्यामध्ये. आणि हां
ह्याच्यात आहेत
हे लीजिए का भाड़ा भैया बड़ौदा बैंक
ह्याच्यामध्ये ही जरा मोठी वाटते मला, ह्याच्यामध्ये राहू शकते.
हे त्याला बसत, त्याला रॉडला बसेल नाही,
सचिन
हां रॉडला असते.
रॉडला बसेल ना? रॉड काय ह्याच्यात टाकतात आतमध्ये, कुठं वर लावायचं असतं का?
हा का इथं असं
हा
900.
हे लावतात रॉडला. आणि ह्याच्यामध्ये जे लाईन वापरतात ना ती दाखवा ना.
900. 2 मिनट में पहुंच रहा हूँ, 2 मिनट.
तर ह्याचा रेट 1000 सांगतायत, तर ह्याच्यापेक्षा कमी रेटवाले आहे का बघूया आपण. आपल्याला काय फिश रॉड काय चालवता येत नाही, पहिलंच म्हणजे शिकायचं आहे म्हणून शिकण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे.
ला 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 ला.
तो हेलो, हाँ किया है लेकिन अभी निकला नहीं है माल. नहीं नहीं, हाँ हाँ हाँ, अभी निकलेगा. वो बोला क्या है, सीजन नहीं है ना, इसलिए थोड़ा आराम से बना के देता हूँ.
ओके, पण लाईन कमी राहणार त्याची.
नहीं नहीं, मैंने उसको ऑर्डर दिया है लेकिन वो बोल रहा है मेरे पास ज़्यादा काम नहीं है, इसलिए मैं आराम से बना के देता हूँ.
याचा काय रेट आहे
700. मेटल बॉडी है, सेम है, कंपनी क्वालिटी सेम है, खाली वो छोटा है.
ना? तुम्ही मला जे दिलात ना,
हेलो, वो 652 है लास्ट में मोबाइल नंबर, उससे फ़ोन किया था अभी, उसको कॉल करो ना, वो गया है लड़का, भेजा साला है वो गया.
तुम्हाला जे दिलात आहे ना ते एवढीच आहे जागा, म्हणजे लाईन तेवढी राहत नाही.
ह्याच्यात
ती कसं आहे, ती प्लास्टिक आहे आणि ही मेटल बॉडी आहे.
ओके. हां
आणि त्याच्यात काय आहे म्हणजे ते प्लास्टिक आहे, ते लवकर खराब होईल, तुटून पण जाईल ते. पण हा मेटल बॉडी आहे, हा ते आहे, पण ह्याच्यात तुम्ही जाड सूत नाही टाकू शकता, आता पातळच टाका.
हां, मग ते समजा ती लाईन तुमच्याकडे आहे का? म्हणजे लाईन मिळेल का याची?
आहे ना लाईन पण भेटेल ना.
दाखवा ना.
हे बघा, हे पूर्ण 100 मीटर येईल त्याच्यात. हा लाईन टाका आणि तुम्ही तोडू शकत नाही.
100 मीटर. हे नाही तुटणार, नाही तुटणार,
अरे दातच नाही चावू शकता, एवढं मजबूत आहे तो.
<laughs> ही लाईन छोटी, हां, ही
<laughs> नाही तुटणार.
हा 13 किलोची कॅपॅसिटी आहे ही.
त्याच्यामध्ये पण
त्या दिवशी बोलला होता चांगलं सगळं
13 किलोची.
13 किलोचा मासा.
म्हणून.
मग ही त्याच्यामध्ये पण लाईन राहू शकते, कारण ती त्याच्यामध्ये लाईन जी होती ना लावलेली
ते
ती जाडी होती ना?
ती प्लास्टिकची होती,
प्लास्टिकचं आहे.
हा
हा पण ती हे आहेत ना सगळे, ते तुम्ही 1-1.5 किलोचा मासा गुंतला ना तर ते हे आहे ना उचलायला, ते काळा असं लपकायला ते तुटून जाईल ते, एवढी कॅपॅसिटी नाही त्याची.
कारण त्याची क्वालिटी पण नव्हती. हां बरोबर.
बरोबर.
ते हिसाबात तो धागा बिगा लावलाय असं आहे.
आपण कुठला घ्यायचा नक्की? हा
ह्याच्यापेक्षा थोडी जाडी लाईन
जाळी लाईन घेऊन काय करणार, तो जास्त
<laughs>
बारीकच पाहिजे.
बसणार ना आणि जास्त लांब पण नाही जात तो.
बघू दे तरी मला.
हा
जाळी घेतलं तर
भारी लाईन आहे
तुटला नाही पाहिजे.
13 किलो कॅपॅसिटी आहे.
ह्याची ना, हीच पाहिजे.
मग
मस्त लाईन आहे.
मग एक काम कर, हा घे आणि हे घे.
लाईन ना नाही तेवढी नाही.
कट करून बघा दातात, कट करा इथून.
नको नको, हा म्हणलं ते नाही नको.
तुम्ही कट करत बघा, वडून बघा, तुटते काय? हा <laughs> नाही तुटत.
नाही,
हा चालेल ना कलर?
त्याला खचित पण तसंच आपलं
हा कलर चालेल ना? कशी आहे ही?
200 रुपये.
1300 जिथं दिलं
तर मित्रांनो ना ही लाईन 200 रुपये आहे. एकदम बारीक आहे. बघूया किती बारीक आहे.
दिसतं का मोबाईल?
मग क्लिअर. आयतीच राहू दे की ही घेऊ?
ठीक आहे, बरोबर.
हा नाही, आयतीच राहू दे की ही घेऊ?
काय
गावी आयतीच राहू दे की ही घेऊ?
मग त्याच्यात बसेल तो?
त्याच्यात बसणार तो.
हा आता मग धाग्याचा प्रॉब्लेम होता.
धागा बसत नव्हता म्हणून मला ही मोठी घ्यायची होती.
हो त्याच्यामध्ये चालेल मग तू असं घेतलं ते.
ते मशीन हेवी नाही, तुम्ही ते पण लावू
हां असा विषय.
हा मग एक काम कर, हा घेऊया, तो पण राहू दे आपल्याकडे.
शकता, असं काय नाही.
<laughs>
पण तो एवढे वेट, तुम्ही 5 किलोचा मासा गुंतला आणि तो हँडल तुटला ना तर मग तुम्हाला अफसोस होईल.
हा किती 700 बोलला ना? तो कितीचा होता
काय
ते किती ते रॉड
तो जे होता ते
ते 250 रुपयाला
के साथ, रॉडच्या
साधा?
नाही, ते नुसतं मशीन घेतलं ना तसं
संगत
हां होय काय?
250 रुपयाला आहे. आणि रोड सोबत ते दिलं होतं ते 750.
मग आज 700 बोलताय ना?
हा 700 रुपयाला फक्त हे
हे हेच आहे आणि ते साधं आहे.
ओके
मेटल आहे ना यो भाई, आणि तो
हां चालेल चालेल,
मग
प्लास्टिक आहे असं आहे.
ते समजलं.
हा डन करूया, हा घेऊया.
हा हा घेऊया आता, बघूया किती कमी करतात ते. आणि एक जाळी घ्यायची आहे, झाबळी,
कुठली मासा ठेवायची,
हा
खेकडे ठेवायची.
खेकडे ठेवा, मासा ठेवा.
<laughs>
ठीक ठीक. हे बघा, मोठे 50.
कितीला एक? एक 50 रुपये.
दाखव. ही बरोबर आहे.
एक दे मला पण.
तुम्हाला पण हवं आहे?
हा, बाबूला दे एकदा.
अजून एक द्या. ह्याच्या 2-3 होतात. <laughs> मग केवढी आहे बघा.
काय मोठी होते का? मग तू कापणार कोण?
<coughs>
नको ना, मोठीच राहू दे, एकच राहू दे.
घ्या.
अरे त्याला बांधायला लागते का इकडे?
नाही, डायरेक्ट आहे.
हा, मग ती एकच, तो कसं मोठी राहिली ना, टेन्शन नाही.
एवढी एवढी नाचवणार कुठं?
त्या बरोबर घेऊन लागतील त्याला, असं रुंद पण झालं पाहिजे. दोन कोण करूया. हे बघ, असणार नाही ना.
ही 50. आणि लूर घेऊया.
हा, तिथे कुठला पाहिजे का?
बारकावाला घे. असं जा, असं पागोळं लावलं ना, झालं. जर खाली गेलं ते असं ठेव.
कुठचा घेऊया सांगा?
मासा कुठला अट्रॅक्ट होतो?
कोणत्या कलरवर चमकला पाहिजे?
चमकला पाहिजे. हं? हा पण आहे.
हा घेऊया.
हा एकदम मासा वाटतो ना.
वजनावरती आहे
बरोबर.
हा, असं काय नाही.
है ना? ते मी साधी लावलेली ना लाईन, त्याच्यामुळे ती थ्रो पण होत नव्हती तेवढी.
ते कितीच आहेत ना ते, काय ते जास्त हे नाही.
बरोबर.
एक माझा असेल. घरी फोटो काढायचे आहेत आणि येऊन परत.
<laughs> कुठची घेऊया बघा.
बरं बोललास ना, हे किंवा हे घे.
ही कलरवाली
हो, आपण पाण्यामध्ये चमकला पाहिजे मासा.
साधी आहे ना, लाईटवाली नाही ना?
मला कळलं ना.
हे काढू काय?
हा,
पहिले बघून घ्या मग.
माडं दिली होत नाही. तू कुठली होती ती, कशी होती?
त्याला ह्याच्यातलंच नेलं होतं कुठलं तरी.
तो कालावाला मासा आहे कुठला तरी.
हा घेऊया.
काढा. नाही, रबरचा आहे.
काय रबरचं पण.
रबरचा दाखव ना, छोटा असेल तर.
ते धागावाला कुठलं होते
रबरचा बघूया. ते काय घेतलेलं आपण?
हे ना.
छोटावाला आहे ना याच्यामध्ये? हे धरा.
बघ किती पाहिजे.
हे कसं आहे?
हे कसं आहे एवढं मा
100 रुपयाला एक. हॅलो.
हो, परवा
याला गाड्या बघ, गाड्या किती लावले बघ, कुठं पण अट्रॅक्ट होईल.
हॅलो.
तसंच होतं.
ह्याच्यात गाड्या आहेत.
व्हाईटवाला, व्हाईटवाला नाही.
मोठा
तो तो आहे ना रेड रेड व्हाईट तो वाला, त्याच्यामध्ये छोटा नाही का? हा नको, इकडे जा ना. हा बघा, ह्याच्यामध्ये छोटा नाही आहे,
हॅलो,
मी दाखवतो तो.
ह्याच्यामध्ये छोटा
सगळे मग एकाच साईजचे आहेत. बदबदीत आहे.
वो निकालना ना उसमें से,
नाही नको, हा लय
हां
वो देखो उधर रखा है, निकालना पड़ेगा नहीं तो ऐसा पूरा पैकेट लेके जा.
हा नको, जास्त व्हाईट आहे म्हणून ना जरा दाखवा इकडे बघूया.
इधर है वो देख सामने.
हा
हा घेऊया,
ती हे आहे, त्याला गल बिल लावायला लागत त्याला.
ते गलाला लावायचं आहे. हां ते समजलं मला. ह्याच्यामध्ये छोटा नाही का? म्हणजे डायरेक्ट कुठचा घेणार? अजून दुसरा आहे ह्याच्यामध्ये कुठला? अशामध्ये छोटामध्ये दुसरा कोणता?
हा यो कलर घे, असा कलर घे.
हा काला, हा पण नको. हिचा आधी जरा रेट करा काहीतरी.
दोन
650, 100, 100,
हाच घ्यायचा. मी दोन्ही साईडने हे केलेलं आहे
काय दोन्ही साईड नसतो,
सॉफ्टवाली नाही घेत
ना.
शॉर्टवाले नाही
दिला ना. हो.
पाहिजे तशी नाही.
सगळे 1050, 1050, 750 लावलं मशीनचं,
किती? काय कमी नाही, बस तेवढे काहीतरी करा कमी. 700 रुपये सांगताय.
650 लावलं.
काय मामा, फक्त मशीनचं तेवढंच कमी केले नाही.
राऊंड फिगर करा
बाकी हे सगळेच कमी सांगितलं तुम्हाला.
<laughs> नाही ते माहिती आहे, ते समजलं मला.
होलसेल मध्ये आमचं जातं 100-100 पीस त्याचा त्याला ते भाव मध्ये
1000.
मशीनचा बघा अजून काय कमी होतं.
परत तुमच्याकडूनच घ्यायचं माझं, तुमच्याकडूनच ना.
1000 द्या राऊंड फिगर. चला बस 100च डायरेक्ट कमी केलं.
तुम्ही का तुमच्याकडे का आलो माहिती आहे? पहिला आपण इथून घेतलं होतं ना, म्हणून तुमच्याकडेच आलो आणि दुसरीकडे गेलो नाही आम्ही.
माहिती आहे ना ते हिसाबात तुम्ही तुम्हाला माहिती आहे ना लावून दिलं व्यवस्थित.
हा अजून काय राहिलं?
काय करायचं
मासा मासा इथे टाकला ना तो.
काय करायचं?
1000 करा राऊंड फिगर. चला बस. हे आहे ना,
मसाला
हां
हे पूर्ण प्लास्टिकचं आहे आणि ही एकदम
हां, हे सेम दिला होतात ना?
हा असंच आहे, असंच आहे.
जाम, हा ह्यो जाम पण चालतं.
दाखवा दाखवा हे.
आणि हे कसं आहे ना, हे बघा, हे पुलूर पुलूर अशी होईल.
हो
आणि हे जास्त जोड असं तुम्ही दिलं ना तर हे पट करून तुटून जातं.
ओके.
अच्छा, असंच आहे ना आपलं?
हे तुटतं जास्त. हा असं
मी काय म्हणतो, जे रॉड आहे ना त्याच्या पाठीमागचं जे हे असतं ना,
हे दाखवा जरा. हे इथंच.
हाँ, देखता हूँ, रुको थोड़ा टाइम, अभी जरा कस्टमर था गोडाउन में
प्लास्टिकचं का?
हे तुटायचं, हे तुटत होतं.
जाके, वो कैसा है ना, इधर नहीं रहता है, गोडाउन में है माल, उधर जाऊंगा अभी तब मैं आपको फोटो भी भेज
अच्छा,
तर मंडळी आम्ही एवढं सगळं
आपल्याला काय
दूंगा और वजन भी चेक
घेतलेलं आहे.
आयडिया नव्हती ना तेव्हा.
ना
कर। असं टेप लावून पुन्हा पॅक कर.
काय काय
हा 1000
1000 पण असे तर 1100 होतात सगळे, 1000 रुपये करून
बरोबर आहे ना?
आपलं जाणे दादा
हा एक लूर कसा आहे?
60 रुपयाला एक पीस. बरोबर.
मग तो फ्री नाही मिळणार आम्हाला?
हा, सगळे ते तुम्हाला डिस्काउंट.
तेवढंच कितीचं डिस्काउंट?
एक द्या ना साहेब, एक द्या तुमच्याकडून. परत जाळी घ्यायला यायचंय ना यांच्याकडे.
60 मग. होय.
कुठला काढू याच्यात?
जाळी किती घ्यावी? एक द्या कुठला तरी तुमच्या आहे ना.
ही देऊ सफेद
हा तो आपण बघितला होता तो ना ना.
कोणता? हा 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 द्या मग एक.
हा त्याच्यातला एक चालेल. एक द्या आता तुमच्याकडून फ्री.
त्यांच्याकडूनच येतात आहे.
आणि ते जाळे आहेत ना पागोळ्या तुमच्याकडे बसल्या कुठल्या आहेत?
गोल आहेत ना,
आहे ना?
हा परत घ्यायचे आपल्याला पार्सल.
50 पीस पार्सल चालले. हो, हे का 50 पीस भरून ठेवले
कुठे पाठवता?
गोव्याला.
गोव्याला.
अरे बघा मंडळी, आपल्याला फ्री भेटला आहे.
फ्री दिला आम्हाला एवढं सामान.
<laughs> रबर
नाही, इथे सांभाळून ठेवा नाही तर
युट्यूबवाला आहे, युट्यूबला आम्ही टाकणार व्हिडिओ.
हे घ्या, नाही तर घुसेल कुठेतरी.
टाका टाका. आणि माझ्या कार्ड पण टाका.
कार्डचं पण फोटो एक टाकून द्या.
हा द्या ना कार्ड, द्या ना, नंबर आहे ना कार्डवर, द्या ना बस काय.
कार्ड द्या तुमचं. हां, म्हणजे कोणी पण येतील तर सांगा व्हिडिओमध्ये.
तर ह्यांचं एक गुप्ता फिशिंग म्हणून दुकान आहे. तर मी तुम्हाला ग्रुपवर आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कार्ड घेतलं आहे, त्याच्यावरती नंबर आहे. तर कोणाला इथे यायचं असेल तर खाली ॲड्रेस पण दिला आहे.
पण भेटेल.
तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट पण करू शकता. इकडे या ठिकाणी ना महागाईत म्हणजे महागाईतल्या रॉड आहेत. आपण एक साधी शिकण्यासाठी म्हणून घेतले, प्लस पगोले आहेत, प्लस इकडे मामा बघा खुश आहेत, म्हणजे आपण घेतलेले आहे. इकडे बुशी आहेत, तर जाले आहेत. तर चला, thank you दादा.
चला भाई.
आता आपण ट्रॉफी बघण्यासाठी चाललो आहे, क्रिकेटसाठी लागणार आहे. तर उत्कृष्ट मंडळ विजय हनुमान इकडं आलो आहे. पुढं मामा चालतात आहे, त्यांच्या ओळखीचा आहे जो ट्रॉफ्यावाला आहे तो. हा बघा इकडे, हा बघा इकडे ट्रॉफी आहेत, शिया ट्रॉफी त्यांच्या दुकानाचं नाव आहे, होलसेल मॅन्युफॅक्चरर.
बॅग लग गया.
तर इकडे सगळ्या ट्रॉफ्याच ट्रॉफ्या आहेत.
ये 200 तक जाएगा ये वाला।
और ये 150।
काय कुठची आवडते?
फुटबॉल.
हा भारी वाटते ना.
तो हटाओ,
फुटबॉल.
हां,
दोनों सेम ही है ना ऑलमोस्ट, है ना? ये लिया था ना मैं, तो ये कितना लिया था?
नवीन नवीन ब्रँड आलेत की नाही? नवीन काहीतरी पाहिजे.
काय नवीन.
ये 13 ट्रॉफी जो लिखी है ना, पक्का 150 वाला।
मामाचा एक फोटो काढूया
ये चलेगा।
हा फोटो मला पाठव.
जबरदस्त, म्हणजे पाठवतो.
ये वाला जो दिए थे, और इससे बड़ा बीच का साइज है, दिखाओ ना वो, और रेट बता दो मेरे।
तर इकडे सर्वात छोट्या आणि सगळ्यात मोठ्या पण ट्रॉफ्या तुम्हाला इथे मिळून जातील. इकडे छोटे कप आहेत आणि एकदम लो प्राईजमध्ये.
रिजनेबल मध्ये भेटतात.
अब रेट बताओ ये वाले का।
सन्मान चिन्ह शान घेतलेले 200
96.
ये 13 रहेगा।
सन्मान चिन्ह.
तर ही ट्रॉफी आपण म्हणजे रेट विचारूया ह्या दोन ट्रॉफ्यांचा.
फर्स्ट सेकंड फोटो काढ.
हां, फर्स्ट सेकंड.
हा इथं.
ऐसे जो अंकल का कल लिया था ना 13 30 वाला, वो माल भी लाना है, कोई आएगा तो मंगा लेना, कल
तर आता मामा जरा रेट विचारतायत, विचारा काय रेट आहे.
ए दादा, काय प्राइस?
सुबह सुबह देना।
First second.
9, 10, 11,
first second ना।
हा बघा, व्हिडिओ होणार आहे तुमचा.
12, 13, 14,
मस्त आहेत ना? त्याला चांगलं वाटतं,
मस्त वाटतात, मस्त वाटतात.
15, 16।
दिसायला पण छान आहे आणि वजन
ये
होय ना.
आहे. मॅटेलिक आहे, मॅटेलिक,
वाला 16 रहेगा,
3600।
मॅटेलिक आहे, फायबरचे नाही.
13 रहेगा।
3900 का पड़ेगा ये।
हा
3900।
दोनों भी.
हाँ,
3900. हा दोन 3900ला.
तर मंडळी 3900ला दोन ट्रॉफ्या आहेत. म्हणजे जर तुम्ही इकडे
ये वाला 13
किती फूट आहे दादा हे?
आलात तर
किती फूट?
13 रहेगा।
22 इंच मतलब 2 फुट।
22 इंच.
2 फूट,
हा
2
5, 6, 7, 8,
1.5 फूट.
2 म्हणजे 2 फुटापेक्षा 2 इंच कमी येईल
ये टोटल
12, 13। ये 13 रहेगा, ये 13
आणि 1.5.
दीड स्पोर्टसाठी
रहेगा।
मोबाइल नंबर
ह्या घेणार मी.
9870
मामा खुश.
हा
तर रेट कमीमध्ये आहेत.
0 14 52
म्हणजे जर तुम्हाला होलसेल जास्त घ्यायचं असेल ट्रॉफ्या, म्हणजे छोट्या मोठ्या गोलंदाजासाठी, फलंदाजासाठी, फर्स्ट सेकंड थर्ड अशा जर कोणाला घ्यायच्या असतील
38। मेरा नाम यहाँ शादाब डालो, बिल लर्नर्स एकेडमी का महेश है ना,
एशिया ट्रॉफी.
तर त्याप्रमाणे त्या रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील.
लर्नर एकेडमी लिखी है ना, लिख लो।
तर यांचा आपण कार्ड घेऊया.
ज्यादा ही तो है, अभी मेडल भी है, 12 ट्रॉफी और है, 180 मेडल है।
ए त्या पास केल्या आहे. अरे मला परत पाठते.
अरे अभी बहुत है भाई, वही तो बोल रहा हूँ, उबैद भाई नहीं है, गड़बड़ हो गई।
अरे हे बॅग कार्ड दे. ते बघ, ते पास केले आता दाखवले ना.
इनका तो लिखो दोनों का तुम पहले, 13-13 ट्रॉफी है दोनों,
शुक्रवारी घेऊन जातो. आता बघितलं फक्त. अरे त्या घेऊया.
ये भी 13 है वो भी 13, दोनों का तुम 150-150 लगाओ।
हे ना कार्ड दे ना, कार्ड दे ना, कार्ड.
अरे वो 3 बाबा, वो 3 तो इसमें गिन लिया मैंने, वो 3 है ना,
युट्यूबला टाकणार, युट्यूबवर. मी शुक्रवारी आहे.
ओके, मला पाठवून ठेवा मोबाईलला.
13 13 13 29 ट्रॉफी है,
काय नाही आहे नंबर आहे माझ्याकडे, पाठव. कार्ड दे फक्त याला, कार्ड द्यायचं. युट्यूबला जाणार आहे सगळं, सगळे देण्याचाच बरोबर. आम्ही युट्यूब करतो आता.
29 ट्रॉफी है।
4000.
घ्या.
Asia trophy.
Asia trophy म्हणून नाव आहे. तर इथे आहे ना ते गेलंय म्हणून मला दिसलं नाही, मी म्हटलं शिया ट्रॉफी. तर ठीक आहे.
Asia trophy.
तर आपण त्यांचं कार्ड घेतलं आहे, त्यांचा नंबर आहे आणि त्यांचा ॲड्रेस पण या कार्डवरती आहे. हे बघा ॲड्रेस,
शादाब उबैद भाई है क्या?
हे बघा. तर मंडळी कोणाला ट्रॉफी वगैरे घ्यायचं असेल तर इथं नक्की या. तर VD स्पोर्टच्या जे ट्रॉफी आहेत ते इथूनच घेऊन जातात मामा.
इथूनच घेतो मी.
चला तर मंडळी आपल्याला आता ना ट्रॉफ्या बघून झाल्यात, प्लस आपल्याला फिशिंग रॉड वगैरे म्हणजे आपल्याला जे पाहिजे होतं ते घेऊन झालं आहे. तर आता आपण जाणार आहे आपल्या घरी, दादरला जायचं आहे.
दादर.
दादरला थोडं काम आहे, त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे घरी. तर चला भेटू पुन्हा नव्या ब्लॉगमध्ये.